वीज वितरणचे सीईओ भासवून 13 लाखांचा घातला गंडा, तिघांना सुरतमधून ठोकल्या बेड्या. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार वीज वितरण कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी असल्याचे भासवून धुळ्यातील एकाला 13 लाखाचा ऑनलाईन गंडा घालणाऱ्या तिघांच्या मुसक्या गुजरातमधील सुरत येथून आवळण्यात धुळे सायबर पोलिसांना यश आले. ठगबाजीचा हा प्रकार 13 सप्टेंबर 2024 रोजी घडला होता. या प्रकरणाचा तपास 4 महिन्यापासून सुरू असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली. प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत धुळे सायबर पोलीस निरीक्षक सुरेशकुमार घुसर यांनी तपास सुरू करून गुजरात राज्यातील सुरत येथून यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल गोसाई आणि विजय शिवहरी शिरसाट यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
13/9 रोजी धुळ्यामध्ये एक श्रीकृष्ण एंटरप्राइजेस या इलेक्ट्रिकल फर्मची एक फर्म आहे. त्यांना इथले एका इंजिनिअरिंग MSEBच्या अधिकाऱ्यांचा असा फोन आला की तुम्हाला श्री लोकेश चंद्रा यांनी काही पैसे डिपॉझिट करण्यास सांगितलेले आहेत. या अनुषंगाने श्रीकृष्ण एंटरप्राइजेसच्या संबंधित प्रोप्रायटर यांनी सुरुवातीला एकूण 8 लाख रुपये RTGSने डिपॉझिट केले आणि त्याच्यानंतर 5 लाख रुपये त्यांनी RTGSप्रमाणे असे एकूण 13 लाख रुपये त्यांनी डिपॉझिट केले. त्यांना असं वाटलं की MSEBचे MD Shri Lokesh Chandra sir यांनी ते पैसे काही कामानिमित्त मागितलेले आहेत. परंतु त्याच्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की हा एक सायबर फ्रॉड आहे. आम्ही स्वतः सायबर फ्रॉडच्या सगळ्या टीमने याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं असता याच्यामध्ये 3 आरोपी आज आपण अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल देसाई, विजय शिवहरी शिरसाट या तिघांना आपण गुजरात येथून अटक केलेली आहे. यांची मोडस अशी आहे की कुठल्याही इस्माला पकडून त्याच्याकडनं एक KYC पॉलिसीनुसार एक अकाउंट उघडायचं आणि संबंधितांना त्याच्यामध्ये पैसे डिपॉझिट करायला सांगायचं. याच्यामध्ये एक XYZ आरोपी अजूनही फरार आहे, त्याला देखील आपण लवकरात लवकर अटक करणार आहोत. याद्वारे आपल्याला असं एक आवाहन करण्यात येत आहे की कोणीही असं कोणालाही अकाउंट ओपन करण्याला सहाय्य करू नये. ते अकाउंट कोणत्याही फ्रॉडसाठी उपयोगात आणलं जाऊ शकतं.